नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात मुसळधार, आजपासून सर्वांना हाय अलर्ट, दिले तातडीने आदेश. एकोणीस ऑगस्ट मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईत सर्वत्र पाणी आहे. रस्ते पाण्याखाली गेले आहेत. सबवे बुडाले आहेत. रेल्वे रुळांवर पाणी साचले आहे. हवामान विभागाने अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे या घाट भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसाठी जारी केलेल्या अलर्टमध्ये तीनशे ते तीनशे पन्नास मिमी पावसाची शक्यता असल्याचे सांगण्यात आले आहे. गेल्या चोवीस तासात मुंबई आणि त्याच्या उपनगरात झालेल्या पावसाने जुने विक्रम मोडले आहेत. सांताक्रूझ हवामान केंद्राच्या मते दोनशे अडतीस मिमी पावसाची नोंद झाली आहे, जी ऑगस्ट दोन हजार वीस नंतरची सर्वाधिक आहे. पुढील बातमी बघा. पुढील काही तास मुंबईत पावसाचा जोर कायम राहिल्यास आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत दिले. मिठी नदी धोकादायक पातळीवर गेल्याने आपल्याला चारशे ते पाचशे लोकांना आपल्याला हलवावं लागले. मिठी नदीच्या पातळीवर प्रशासन सातत्याने लक्ष ठेवून आहे. गेल्या काही तासांमध्ये मिठी नदीची पातळी कमी झाली आहे. मात्र येत्या काही तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यादृष्टीने आपण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आपण सगळ्या गोष्टी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण सरकारी आणि खासगी कार्यालयांना सुट्टी आणि वर्क फ्रॉम होमचे आदेश दिले आहेत. आज संध्याकाळी समुद्राला भरती येणार आहे, तेव्हा पावसाची परिस्थिती काय असेल ते बघावे लागेल, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले. ते मंगळवारी मुंबईतील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पुढील बातमी बघा. गणेशोत्सवाला आठवडा शिल्लक असताना राज्य परिवहन एस टी महामंडळाकडून उत्सव विशेष वाहतुकीला वेग आला आहे. मुंबई, ठाणे व पालघरमधील चाक्रमान्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या गणपती उत्सवासाठी यंदा बावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान पाच हजार दोनशे जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी चार हजार नऊशे सत्याऐंशी बस अठरा ऑगस्टपर्यंत फुल्ल झाल्या आहेत. चाक्रमान्यांना आरामात प्रवास करता येण्यासाठी एस टी महामंडळाने विशेष बस घोषित केल्या आहे. या जादा गाड्यांपैकी जवळपास पंच्याण्णव टक्के बसचे आरक्षण पूर्ण झाले आहे. पुढील बातमी बघा. शनिवार सोळा ते उद्या बुधवार वीस ऑगस्ट पर्यंतच्या पडणाऱ्या पाच दिवसातील मध्यम ते जोरदार पावसाच्या हजेरीनंतर परवा गुरुवार एकवीस ऑगस्ट सकाळपासून मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता जाणवते. शुक्रवार बावीस ऑगस्टला तर पावसाचा जोर अधिकच ओसरेल. मात्र मंगळवार ते गुरुवार सव्वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट ऋषीपंचमी ते हरतालिका दरम्यान नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, मुंबई, ठाणे, पालघरसह विदर्भ खानदेशातील जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता जाणवते. ही शक्यता रविवार चोवीस ऑगस्ट दरम्यान बंगालच्या उपसागरात एमजेओच्या प्रवेशामुळे बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाब क्षेत्राची निर्मिती व वायव्य दिशेकडे होणाऱ्या मार्गक्रमणामुळे जाणवते, असे हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले.